अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज मी आपल्याला महाराजांचा फोटो आपल्या देवघरामध्ये कुठे ठेवायचा? खूप जणांचा प्रश्न असतो की दादा, आमच्या देवघरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो ठेवायचा आहे, मग दिंडोरी प्रणीत ठेवायचा का अक्कलकोट प्रणीत ठेवायचा का गोटी असलेला फोटो ठेवायचा, कोणता फोटो ठेवायचा? आणि आपल्या देवघरामध्ये आपण कुलदेवत कुलदेवता हे ठेवत असतो, मग महाराजांचा फोटो ठेवणं गरजेचं आहे का? त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझ्यासाठी महाराज महत्वाचे, हे लक्षात ठेवा. तर प्रत्येकाचं वेगवेगळ्या गोष्टी असेल, पण महाराजांमध्ये ब्रह्मा विष्णू महेश्वर सगळे देव महाराजांमध्ये आहे. पण खूप जण म्हणताय की महाराज गुरु आहेत, मग देवघरामध्ये कशाला ठेवायचे? देवघरामध्ये, आपल्या देवघरामध्ये मुळामध्ये कुलदेवता आणि कुलदेवत आपली देवी असते. तुळजापूरची देवी, सप्तशृंगी देवी, माहूरची देवी, कोल्हापूरची देवी, ह्या 3.5 शक्तिपीठापैकी जी देवी असेल ती खंडोबा किंवा ज्योतिबा. आपल्या देवघरामध्ये कुलदेवता कुलदेवत असणं महत्वाचं आहे. आणि आपले गुरु, अन्नपूर्णाची मूर्ती असेल, परत महादेवाची पिंड असेल, हे जे बेसिक आहेत ते आपण ठेवू शकतो. गणपती बाप्पाची मूर्ती असेल, हे ठेवणं गरजेचं आहे. तुम्ही म्हणणार मग यंत्र ठेवायचे, हे यंत्र ठेवा, ते यंत्र, सिद्धकुंजिका, लक्ष्मी कुंचन, काही आवश्यकता नाही. मग तुम्ही म्हणणार महाराजांचा फोटो देवघरात कुठे ठेवायचा, कोणत्या पायरीवर ठेवायचा? आपल्या देवघरामध्ये तुम्ही महाराजांचा फोटो ठेवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आपल्या आपल्या देवघरामध्ये देवीचा टाक, खंडोबाचा टाक, सगळ्यात मधल्या सेंट्रलमध्ये महाराजांचा छोटा फोटो ठेवायचा. मग कोणता फोटो ठेवायचा? तुम्ही अक्कलकोट मठामधला पण फोटो चालू शकतो, दिंडोरी केंद्रामधला पण फोटो चालेल, असं काही प्रॉब्लेम नाही. खूप जण म्हणता मग गोटी नसलेला फोटो चालत नाही. कोणी सांगितलं? आपल्यासाठी महाराज महत्वाचे, तो सांगणारा व्यक्ती नाही. मी म्हणतो गोटी नाही, महाराजांनी काही जरी हातामध्ये धरलं तरी पण तो फोटो माझ्यासाठी महत्वाचा आहे. गोटी म्हणजे काय? पृथ्वी आहे. महाराजांनी गोटी असलेला फोटो जर असला काय प्रॉब्लेम आहे? आपल्यासाठी महाराज महत्वाचे. असं महाराजांना मठाचे, अक्कलकोटचे महाराज वेगळे, दिंडोरीचे महाराज वेगळे, असं काही नाहीये. ते डोक्यातून काढून टाका, हे आपण केलेलं आहे. ते केंद्रातले महाराज वेगळे, मठातले महाराज वेगळे, मंदिरातले महाराज वेगळे, असं काहीच नाहीये. महाराज श्री स्वामी समर्थ महाराज हे मुळामध्ये सगळ्यात प्रथम अक्कलकोटमध्ये आलेले आणि अक्कलकोटमध्येच आहेत. कधी लक्षात ठेवा, अक्कलकोटमध्येच महाराज.
तुम्ही कधीही बघा, अक्कलकोटमध्ये महाराज आहेत, महाराज राहिलेले अजून पण आहेत. म्हणून फोटोमध्ये भेदभाव करू नका. काल परवा पण एका सेवेकरताईचा फोन आला होता मला. मला म्हटले, दादा आमच्या घरामध्ये अक्कलकोट प्रणितचा फोटो आहे, म्हणजे अक्कलकोटचा फोटो आहे महाराजांचा गोटीत धरलेला. मग त्यांना कोणीतरी सांगितलं की तो फोटो चालत नाही आणि दुसरा फोटो तुम्ही आणा असं त्यांना सांगितलं. मग ती ताई होती, ती रडली. ती म्हणे की दादा मी महाराजांना विसर्जन करू शकत नाही. मी म्हटलं बरोबर आहे, मी सगळं ऐकलं. मी म्हटलं त्यांना की तुम्हाला महाराज महत्वाचे आहे का तुम्हाला फोटो आहे? असा फोटो पाहिजे तसा फोटो पाहिजे असं कोणत्याही पुस्तकात लिहिलेलं नाही, हे लक्षात ठेवा. कोणत्याच पुस्तकात लिहिलेलं नाही की असाच फोटो पाहिजे तसा. मी म्हणतो महाराजांचा फोटो कोणताही असला तर आपण नमस्कार करणार आहे. मी तो स्वतः नमस्कार करतो, कोणताही फोटो असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. गोटी धरलेला असू द्या, काहीही फरक पडत नाही. आपण केलेलं आहे भेदभाव महाराजांनी नाही केला. महाराजांनी त्यांच्या आयुष्यात कधीच सांगितलं नाही की असंच पाहिजे आणि तसंच पाहिजे, नाही. मग आपल्या देवघरामध्ये आपण महाराजांचा जो फोटो असेल तो फोटो ठेवावा. मग ती ते सेवेकरते म्हणली की दादा मला विसर्जन नाही करायचं. मी पण म्हटलं विसर्जन नाही करायचं, महाराजांना विसर्जन नाही करायचं. तो जो फोटो आहे तो ठेवा, काही प्रॉब्लेम नाही. आणि त्या फोटो पण खूप भरभराट झाली होती. आपली श्रद्धा पाहिजे, विश्वास पाहिजे, दुसरं काही आवश्यकता नाही. म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवा, असाच फोटो पाहिजे तसाच फोटो पाहिजे हे डोक्यातून काढून टाका. महाराजांचा छोटा जरी असेल, कोरोनाच्या काळामध्ये लॉकडाऊन मध्ये एका ताईनी, लहान मुलीनी पेन्सिलने ड्रॉ केलं होतं. पेन्सिलने ड्रॉ करून तो फोटो देवघरात ठेवला होता. तेव्हा फोटो पण भेटत नव्हता, लक्षात ठेवा. त्यांनी असाच फोटो ठेवला होता. मग आपल्या देवघरामध्ये तुम्ही महाराजांचा छोटा असेल, मोठा असेल, कोणताही असेल, कोणताही फोटो असेल तो देवघरात ठेवू शकता. कोणी दिलेला फोटो देवघरात ठेवला चालेल का? हा पण प्रश्न खूप मोठा आहे. तुम्हाला कोणाची घरभरणी असेल, वास्तुशांती असेल, वाढदिवस असेल, कोणी आता महाराजांचा फोटो देतं, मग तो फोटो देवघरात ठेवायचा का? नाही. देवघरात फोटो आहे तो छोटा ठेवायचा. महाराजांची मूर्ती कोणी घ्यावी? कोणी घ्यायची महाराजांची मूर्ती? महाराजांची मूर्ती ज्यांनी घ्यावी त्यांना रोज अभिषेक करता येईल त्यांनी घ्यावी. पितळेची मूर्ती असावी. तुम्ही म्हणता मग प्लास्टर ऑफ पॅरिस हे कसं, तर रोज रोज पाण्याने, रोज रोज धुण्याने रोज आपण महाराजांचं अभिषेक करणार, त्याच्यामुळे ती मूर्ती खराब होती. म्हणून पंचधातूची जी मूर्ती आहे ती घ्यावी, पण त्या मूर्तीला रोज नैवेद्य दाखवला गेला पाहिजे. फोटोला पण रोज नैवेद्य दाखवला गेला पाहिजे. आणि पंचधातूची जी मूर्ती आहे त्याला रोज आपण अभिषेक केला पाहिजे. श्रीसुक्त, पुरुषसुक्त, तर मूर्ती घ्या, नाही जमत असेल साधा फोटो ठेवा. फोटोमध्ये पण महाराज आहे, आपल्या मनामध्ये पण महाराज आहे, महाराज चराचरामध्ये आहे. जिथे नामस्मरण आहे तिथे श्री स्वामी समर्थ महाराज आहे. तुम्हाला वाटतंय देवघरामध्ये ठेवायचं, पहिल्या पायरीवर ठेवायचं, पहिले सेंटरला फोटो ठेवा, त्याच्या आजूबाजूने देवीचा टाक, खंडोबाचा टाक ठेवायचा, खाली पिंड असेल, आपण महादेवाची पिंड असेल, अन्नपूर्णाची मूर्ती असेल, गणपती बाप्पाची मूर्ती असेल. देवघरामध्ये देव कमी ठेवा. यंत्राची आवश्यकता नाही, यंत्र आवश्यकता नाहीये, हत्ती आवश्यकता नाहीये, कुंचनची आवश्यकता नाहीये, काही गरज नाही. महाराजच आपल्यासाठी लक्ष्मी आहे, कुलदेवताच आपल्यासाठी सर्वस्व आहे. महादेवाची पिंड हेच आपल्यासाठी महामृत्युंजय यंत्रापेक्षा खूप मोठं आहे, लक्षात ठेवा. प्रत्येकाला पर्याय आहे. ह्या पिंडाची याची आपली सेवा व्हायला पाहिजे. कोणी दिलेले जे फोटो असेल तर तुम्ही आपल्या घरामध्ये फोटो लावू शकता. आपल्या एका घरामध्ये महाराजांचे किती फोटो असावेत? खूप जणांकडे फोटो असतात ना, कोणाकडे 5 असेल, 10 असेल, 15 असेल, 20 असेल, 25 असेल, कोणी कोणी देत असतं. आपल्या घरामध्ये काही काही जणांना खूप सवय की फोटो ठेवायची. आपल्या घरामध्ये जिथे जिथे योग्य स्थान असेल तिथेच महाराजांचे फोटो लावा. जास्त फोटो झाले ते फोटो तुम्ही इतरांना देऊ शकता. इतरांना जेव्हा ज्यांच्या मनामध्ये महाराजांविषयी भाव असेल. बडोद्यामध्ये महाराजांनी काय म्हटलं होतं, त्यांच्या मनात माझ्या भाव नाहीये, मी तिथे जाणार नाही. मग ज्यांच्या मनामध्ये महाराजांविषयी भाव असेल आणि तुमच्याकडे छान छान फोटो असेल, खूप फोटो झाले तुमच्याकडे, ते फोटो तुम्ही त्यांना देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. महाराजांना ते फोटो द्या. आणि कोणी जर तुम्हाला गिफ्टेड म्हणून फोटो देत असेल ते फोटो तुम्ही घ्या. महाराज तुमच्याकडून येत आहे, महाराज तुमच्याकडे घरी येत आहे स्वतःहून. हा फोटो पण मला एका सेवेकरी ताईने दिलेला आहे. जेव्हा प्रश्न उत्तर आम्ही करायचो, काही जागा नव्हती, आम्ही एका ठिकाणी बसायचो झाडाखाली, मग काहीच नव्हतं, मग त्या सेवेकरी ताईंनी हा फोटो आणलेला आहे आणि तो फोटो आणून तो फोटो दिलेला आहे. हे फोटो मागे ठेवून आम्ही प्रश्न उत्तर करायचो, अजून पण करतो. तर असं आहे, ते फोटो कोणी जर आपल्याला देत असेल तर फोटो घ्या. आपल्या घरामध्ये एकापेक्षा जास्त फोटो ठेवू नका, पण लावलेले असेल आता तर राहू द्या, एक असेल, दोन असेल, तीन, दोन तीन फोटो ठीक आहे. बेडरूम मध्ये असेल, कोणी कोणाला सवय असते बेडरूम मध्ये, बेडरूम मध्ये शक्यतो नका लावू. बेडरूम सोडून हॉलमध्ये असेल, मुलांची बेडरूम असेल, तिथं फोटो लावू शकता. घरामध्ये 4-5 फोटो असले ठीक आहे, जास्त फोटो असेल इतरांना द्या, विसर्जन करायचं नाही, लक्षात ठेवा. ज्याच्या मनामध्ये भाव असेल त्याच व्यक्तीला फोटो द्या, विनामूल्य फोटो द्या. आपण पण पहिले काय करायचो, भरपूर छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण काय करायचो, खूप जणांचे फोटो असेल, साहित्य असेल, ते आपण एकत्र करायचो आणि लोकांना फ्रीमध्ये द्यायचो.
तसा उपक्रम आपण चालू करणार आहे की तुमच्याकडे जर एक्स्ट्रा स्वामी चरित्र असेल, एक्स्ट्रा गुरुचरित्र असेल, महाराजांचे जुने फोटो असेल, ते असेल, ते तुम्ही पाठवू शकता आणि ते आपण इतरांना विनामूल्य देऊन टाकू. असं पहिले आपण करतो. फोटो तर झालं. मूर्ती, मूर्ती ज्यांनी घ्यायची, जे रोज अभिषेक करू शकता त्यांनीच मूर्ती घ्यावी. महाराजांचा फोटो तुम्ही देवघरात लावू शकता. रोज पूजा करायची महाराजांची. पूजा कोणी करायची? महिलांनी करायची का पुरुषांनी करायची? कोणीही पूजा करू शकतो, काही नाही. आपल्या लहान मुलांना पण सवय लावा, आपण पण पूजा करावी. महाराजांना 2 टाइम नैवेद्य दाखवायचा, वरण भात भाजी पोळी जे आपण जेवणार, भाजी भाकरी जे असेल ती सवय लावून घ्या. महाराजांना नैवेद्य दाखवल्याशिवाय आपण जेवण करायचं नाही, ती सवय आपल्या मनामध्ये करून घ्या. आपण जेवायला बसतो, आपल्या लक्षात आलं पाहिजे, अरे महाराजां जेवले नाही. आपलं जे ताट असेल महाराजांसाठी एक ताट तयार करायचं, ते महाराजांना नैवेद्य दाखवायचा, खाली चौकोन करायचं, तुळशीचं पान घ्यायचं, पाणी घ्यायचं, गायत्री मंत्रात जप करायचा मनातल्या मनात आणि नैवेद्य दाखवून महाराजांना म्हणायचं महाराज जेवण करा. आणि नंतर 5-10 मिनिटानंतर ते ताटाचा जो प्रसाद आहे तो भाजीत भाजी पोळी चपातीमध्ये टाकून तो प्रसाद सगळ्यांनी खावा. ज्या घरामध्ये रोज नैवेद्य दाखवला जात असेल त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी राहते. घरामध्ये वादविवाद, भांडणं अशा गोष्टी होत नाही, हे लक्षात ठेवा, नाही होत. त्या घरामध्ये वास्तुदोष असू द्या, पितृदोष काही असू द्या, रोज महाराजांना नैवेद्य दाखवायची सवय लावून घ्या. अशा पद्धतीने करावं. फोटोचा विषय आपल्या डोक्यातून काढून ठेवा. फोटो प्रत्येकाने लावावा आणि तो मुख्य पहिल्या पायरीवरच फोटो लावून टाकायचा महाराजांचा. आता खूप ठिकाणी काय होतं की काही काही त्यांचे घरचे ना ते राजी नसतात, ते म्हणतात नाही आमचं कुलदेवताच मोठी आहे, महाराज काही मोठे नाहीये, किंवा मग महाराज गुरु आहे, खाली लावायचं. घरच्यांसोबत वादविवाद न करता देवघरामध्ये साधा फोटो लावा. घरामध्ये लावला तर ठीक, दुसरीकडे जर आपण लावायचं असेल तर भिंतीवर पण लावू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. महाराजांची मनोभावाने सेवा करणं महत्वाची. रोज त्यांना पुसायचं, पाण्याने असेल याने स्वच्छ पुसायचं. महाराजांना कुंकू हळद लावायची नाही, महाराजांना लाल फुल ठेवायचं नाही, कुंकू हळद नाही लावत आपण. महाराजांना अष्टगंध लावू शकता, चंदनाचं जे अष्टगंध आहे ते लावू शकता. रोज महाराजांचं आपण नामस्मरण करावं, एक 15 मिनिटं नामस्मरण करावं, स्वामी चरित्राचे 3 अध्याय वाचावे, बस. एवढी जर सेवा केली आपण तर आपल्याला बाकी दुसऱ्याची आवश्यकता नाही काय. रोज महाराजांना नैवेद्य दाखवल्याशिवाय आपण जेवण करायचं नाही, हा संकल्प आपण सगळ्यांनी करायला पाहिजे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.